पौर्णिमेचे गुप्त तोडगे, कर्जमुक्तीची परंपरा आणि वास्तव्य. भारतीय संस्कृतीत पौर्णिमेला फार महत्त्व दिले जाते. पौर्णिमा म्हणजे चंद्र पूर्ण तेजात असलेला दिवस. अनेक लोकांच्या मते ह्या दिवशी केलेले संकल्प, पूजा किंवा सकारात्मक कृती लवकर फळ देतात. विशेषतः कर्ज, आर्थिक अडचणी आणि मनाची अस्वस्थता दूर करण्यासाठी पौर्णिमेच्या काही पारंपरिक उपायांचा उल्लेख लोककथांमध्ये आणि अनुभवात आढळतो. चला तर मग, मात्र हे लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे की फक्त तोडग्यामुळे कर्ज आपोआप नाहीसे होत नाही, पण ह्या उपायामुळे मनोधैर्य, शिस्त आणि सकारात्मक विचार वाढतो, ज्यामुळे माणूस योग्य निर्णय घेऊ शकतो. चला तर मग जाणून घेऊया आपण. नंबर एक, पौर्णिमेच्या दिवशी संकल्प घेणे. पौर्णिमेच्या सकाळी लवकर उठून आंघोळ करून स्वच्छ कपडे घालावेत. शांत मनाने बसून डोळे बंद करून असा संकल्प करावा, मी माझे कर्ज प्रामाणिक मार्गाने, मेहनतीने आणि योग्य नियोजनानेच फेडणार आहे. हा संकल्प मोठ्याने किंवा मनात म्हटला तरी चालतो. संकल्पाचा उद्देश म्हणजे मनाला एक दिशा देणे. नंबर दोन, लक्ष्मीपूजन आणि अस्वच्छता. लोकमान्य समजुतीनुसार स्वच्छतेत लक्ष्मी वास करते. पौर्णिमेच्या दिवशी घर स्वच्छ करणे, देवघर नीट आवरणे, आवश्यक वस्तू दान करणे यामुळे मन हलके होते आणि घरात सकारात्मक वातावरण तयार होते. अनेक लोक सांगतात की ह्यानंतर खर्चावर नियंत्रण येते. नंबर तीन, चंद्र चंद्रदर्शन आणि मानसिक शांती. पौर्णिमेच्या रात्री चंद्रदर्शन करावे. चंद्राकडे पाहून काही क्षण शांत उभे राहावे. चंद्र हा मनाचा कारक मानला जातो. शांत मन असल्यास घाईघाईने कर्ज घेणे टळते, चुकीचे आर्थिक निर्णय कमी होतात. हे वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध नसले तरी मानसिक स्थैर्य नक्कीच मिळते. नंबर चार, दानधर्माचा मार्ग. पौर्णिमेला अन्नदान, वस्त्रदान किंवा गरजू व्यक्तींना मदत करणे हे फार पण पुण्याचे मानले जाते. दानाचा उद्देश पैसा कमी करणे नसून लोभ कमी करणे, कृतज्ञता वाढवणे, मनात समाधान निर्माण करणे. असे समाधान मिळाल्यावर माणूस पैशाचा अधिक शहाणपणाने वापर करतो. नंबर पाच, मीठ आणि पाण्याचा उपाय. काही लोकांच्या मते पौर्णिमेच्या रात्री एका वाटीत पाणी, त्यात थोडे मीठ हे बेडरूममध्ये ठेवून सकाळी ते पाणी बाहेर ओतावे. असे म्हणतात की नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि याकडे मानसिक दिलासा देणारा उपाय म्हणून पाहावे.
नंबर खरे आणि व्यवहार्य उपाय. फक्त तोडग्यावर अवलंबून न राहता खालील गोष्टी अत्यंत आवश्यक आहे. नंबर एक, कर्जाची यादी करा. कोणाकडून विनंती, किती कर्ज, व्याज किती, हे महिन्याला किती भरता येईल हे स्पष्ट लिहिल्याशिवाय कर्ज कमी होत नाही. नंबर दोन, खर्च कमी करा. पौर्णिमेचा संकल्प असा ठेवा की अनावश्यक खर्च टाळणार, हप्ते वेळेवर भरणार. नंबर तीन, उत्पन्न वाढवण्याचा विचार. अतिरिक्त काम, कौशल्य शिकणे, छोटा व्यवसाय हेच खरे गुप्त तोडगे आहेत. पौर्णिमेचे गुप्त तोडगे म्हणजे जादू नाही, तर मनाची तयारी आहे. जेव्हा मन शांत, सकारात्मक आणि शिस्तबद्ध होते तेव्हा योग्य निर्णय घेतले जातात. कर्ज हळूहळू कमी होतं, आर्थिक स्थैर्य मिळतं. पौर्णिमेला केलेला संकल्प जर दररोजच्या कृतीत बदल आणत असेल तरच तो खऱ्या अर्थाने कर्जमुक्तीकडे नेतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.